नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संदीप घोले, Sandip Pyaz Bio Organics आपलं सहर्ष स्वागत आहे. रोपवाटिका कांदा बियाची आपण जी रोपवाटिका आता करत आहोत त्याच्यामध्ये पाणी व्यवस्थापनाक विशेष असं महत्त्व आहे. आता बऱ्याच वेळा शेतकरी पाटपाण्यावरती रोपवाटिका नियोजन करत असतो. तर माझं असं म्हणणं राहील की संरक्षित पाणी आपण आता खतं मोजून देतो, तुम्ही बियाणं मोजून टाकता, फवारणी मोजून करता, मग कुठल्याही पिकाला पाणी जर मोजून दिलं तर तुमचं पीक अतिशय चांगलं येतं. मग त्याच्या माध्यमातून आपण काय करतो की कांदा रोपवाटिका करत असताना अशा प्रकारचे स्प्रिंकलर वगैरे असतात, स्प्रिंकलरच्या माध्यमातूनच तुम्हाला रोपवाटिकेचं पाणी व्यवस्थापन करायचं आहे. आता बऱ्याचशा कंपन्यांचे स्प्रिंकलरचे मॉडेल वेगवेगळे आहेत. त्याच्यामध्ये काय होतं की मायक्रो इरिगेशनमध्ये असतं, तो 10 फुटावरती आपण लावत असतो, 10 बाय 10 वरती लावतो. त्यानंतर हे असे काय थोडे त्याच्यापेक्षा मोठे स्प्रिंकलर असतात, ते 20 फुटावरती आपण लावतो. म्हणजे स्प्रिंकलरचं शास्त्र लक्षात घेत असताना ओव्हरलॅप 100% याला एक विशेष महत्व आहे, कारण ह्या स्प्रिंकलरचं पाणी त्या स्प्रिंकलरच्या जवळ गेलं पाहिजे आणि त्या स्प्रिंकलरचं पाणी ह्या स्प्रिंकलरच्या जवळ आलं पाहिजे. म्हणजे दोन्ही स्प्रिंकलरचं पाणी एकमेकात असं घुसलं पाहिजे. त्याला आपण असं म्हणतो की ओव्हरलॅप 100%. एकामेकामध्ये पाणी गेल्यावरती कुठल्याही प्रकारची जमीन आपली कोरडी राहत नाही. आणि दुसरा असा विशेष महत्वाचा आहे की कडेला जे स्प्रिंकलर आपण लावतो ते बांधाच्या कडेपासून सुरुवात करायचं. आपण असं म्हणतो की हा स्प्रिंकलरचं पाणी ते बांधाच्या जवळ पडतंय, मग त्याला 10 फुटावरून आपण लांब लावूया, नाही तर तो स्प्रिंकलर लावताना बांधाच्या कडेला पाहिला लावायचा. तुम्हाला थोडक्यात दाखवतो की तो कशा प्रकारे बांधाच्या कडेला लावलेला गेला आहे. त्यानंतर दुसरा स्प्रिंकलर, जेवढा हा स्प्रिंकलर पाणी फवारतो म्हणजे पाणी फेकतो त्याच्या अंतरावरती दुसरा हा लावून घ्यायचा. अशा माध्यमातून इरिगेशनमध्ये आपण इथं व्यवस्थापन करायचं आहे. आता इरिगेशन करत असताना शेतकरी वर्गामध्ये दुसरा सांगण्याचा महत्त्वाचा मुद्दा असा की आपण ज्यावेळेस पहिलं पाणी देतो त्यावेळेस चांगलं पाणी त्याला द्यायचं आणि स्प्रिंकलरच्या माध्यमातून सेकंड पाणी, दुसरं पाणी आपण ज्याला म्हणतो, तर साधारणतः तिसऱ्या ते चौथ्या दिवशी हलकं पाणी, जेवढं 4 बोटं फक्त जमिनीमध्ये आपली ओल गेली पाहिजे. जास्त पाणी स्प्रिंकलरच्या माध्यमातून द्यायचं नाही, कारण जास्त वेळ तुम्ही पाणी चालू ठेवलं तर जमिनीमध्ये आर्द्रता वाढून बुरशीजन्य जे आजार आहेत ते तुमच्या कांदा रोपाला देखील लागू शकतात. त्यामुळे फक्त वापसा कंडिशन ही तुमच्या शेतामध्ये ठेवायची आहे. अशा वेळेस तुमचं स्प्रिंकलर शास्त्र समजून घेत असताना त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त आणि फक्त अर्धा ते 1 तास हा दर 4 ते 5 दिवसांनी हा तुषार सिंचन संच चालू करायचा आहे. जमिनीच्या मगदुरानुसार, वातावरणातील बदलानुसार हा जे शेड्यूल आहे थोडं तुमचं पुढं मागं होऊ शकतं. अशा वेळेस तुम्ही हे व्यवस्थापन करू शकताय. धन्यवाद.